नमस्कार, तुमच्याही चेहऱ्यावर वांगाचे डाग आहेत का आणि जुने पिंपल्सचे डाग आहेत का, किंवा तुम्हालाही खूप जास्त डार्क सर्कल्सचा त्रास आहे का? जर ह्यामधले कुठल्याही गोष्टी तुमच्यासोबत असतील, तुमचं खूप हेअरफॉल होत आहे, तर हे सेशन तुमच्यासाठी आहे. खूप वेळेस मला महिला खूप जास्त प्रकारे माहिती विचारत आहेत, खूप वेळेस कमेंट्स येत आहेत की मॅम पिगमिटेशनसाठी काहीतरी सांगा, मॅम पिंपल्सचे डाग आहे किंवा मॅम पिंपल्स खूप आहेत आणि मॅम हेअरफॉल खूप होत आहे, तर यावर आम्हाला एक क्रीम सांगा. पण क्रीम हे पूर्णपणे सोल्युशन नाही आहे आणि असल्या तर त्या कुठल्या क्रीम तुम्हाला यूज करायच्या आहेत त्याबद्दलची आज मी तुम्हाला माहिती द्यायला आली आहे. पिगमिटेशन्स म्हणजे काय, तर तुमच्या चेहऱ्यावर काळे वांगाचे डाग येणं, ज्याला आपण पिगमिटेशन्स म्हणतो. तर पिगमिटेशनसाठी तुम्हाला सर्वात साधी आणि सिंपल एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे की तुम्हाला बटाट्याचा रस लावणं खूप जास्त गरजेचं आहे. जर तुम्हाला पिगमिटेशन्स आहे तर जो एक डेली होममेड फेस पॅक आहे जो मी नेहमी सांगत असते तुम्हाला, बेसन पीठ, दही, बटाट्याचा रस असे एक मोठी क्रिया आहे आणि त्याचा मी व्हिडिओ रेडी केलेला आहे. ज्यांना पण वांगाचे डाग असतील त्यांनी मला मेसेज करा, तुम्हाला तुमचा साधा रोज घरी बनवून लावण्याचा फेस पॅक आहे, त्याने खूप पटकन फरक पडतो. पण तुम्ही एक गोष्ट नेहमी लक्षात घ्या, जर तुम्हाला पिगमिटेशन्स आहेत तर तुमचे हार्मोन इनबॅलन्स आहे, त्यासाठी थोडे टेन्शन फ्री राहा, रात्री व्यवस्थित झोप घ्या, व्यवस्थित पाणी प्या आणि फॉलिक ॲसिडसारख्या ज्या तुमच्या गोळ्या असतील तर त्या तुम्ही नियमित डॉक्टरांच्या सल्ल्यानुसार घेत चला, कारण खूप वेळेस आपल्या इंटरनल काही चेंजेसमुळेच फक्त तुम्हाला वांगाचे डाग म्हणजे पिगमिटेशन्स येत असतात. त्याचप्रमाणे डोळ्याखाली डार्क सर्कल, बऱ्याच महिला नाईट क्रीम लावायला खूप जास्त दुर्लक्षित करत असतात. त्यांना असं वाटतं की रात्री नाईट क्रीमची काही गरज नाही आहे, पण मी इथे सगळ्यांना सांगेल की हो, तुम्हाला रात्री डार्क सर्कल घालवण्यासाठी तुम्हाला रात्री एका शांत झोपेची, एका निश्चिंत आयुष्याची, टेन्शन फ्री आयुष्याची आणि त्याचबरोबर नाईट क्रीमची खूप जास्त गरज आहे. डार्क सर्कलसाठी वेगळ्या काही क्रीम मिळतात, पण तुम्ही जर डेली नाईट क्रीमसुद्धा लावत असाल तरीसुद्धा तुमचे डार्क सर्कल्स खूप लवकर कव्हर होत असतात. हे नेहमी सगळ्यांनी लक्षात घ्या. जर तुम्हाला जास्त डार्क सर्कल्स असतील तर तुम्ही रेग्युलर 1 कप दूध पिण्याची सवय स्वतःला लावा. बघा, तुम्हाला स्वतःला कळेल की 7 ते 8 दिवसांमध्ये तुमचे डार्क सर्कल्स खूप पटकन कव्हर होतात, कारण की दुधामध्ये कॅल्शियमचं प्रमाण जास्त असते आणि त्याच्यामुळे तुम्हाला झोपही चांगली लागते. त्याचप्रमाणे तुमच्या शरीरात जेही काही घटक कमी असतील तर ते तुम्ही 1 कप दूध पिल्याने सुद्धा भरपूर काही कमी भरून निघते. तर तुम्ही ह्या गोष्टींचाही वापर केला तरी तुम्हाला स्वतःला दिसणार आहे की तुमच्यामध्ये बदल हे खूप चांगल्या प्रमाणे घडून येत असतात. हेअर फॉलबद्दल पण मी सगळ्या महिलांना सांगणार आहे की जर तुम्ही कॅल्शियम सोर्स घ्यायला सुरुवात केली तर तुमचे केस खूप चांगले होतील. यस गंधाली मॅम, मी नक्की तुमच्या प्रश्नाचं उत्तर देत आहे. जर तुमचे कॅल्शियम सोर्स कमी आहे, व्हिटॅमिन सोर्स कमी आहे, तर तुमचे केस जास्त गळतात. तुम्ही खूप जास्त टेन्शन घेत असाल, झोप व्यवस्थित घेत नसाल तर तुमचे केस गळण्याचं प्रमाण जे आहे तर त्यासाठी सुद्धा तुम्हाला खूप चांगला फरक पडेल जर तुम्ही केस गळण्याकडे लक्ष दिलं आणि आहाराकडे आणि शांत झोपण्याकडे लक्ष दिलं तर. कढीपत्त्याचं सेवन केल्यामुळे तुमचे केस गळणं अतिशय कंट्रोलमध्ये येते. त्याचप्रमाणे सर्वात दुसरी महत्त्वाची गोष्ट ही आहे की तेल गरम करून केसांना लावायला सुरुवात करा. गरम करून तेल केसांच्या मुळांना मालिश करून आठवड्यातून 1 ते 2 वेळेस लावा, याने तुम्हाला खूप चांगला फरक दिसणार आहे. पण जर तुमचे खूप जास्त शॅम्पूमुळे हेअरफॉल होत असतील आणि तुम्हाला शॅम्पू सूट होत नसेल तर मी नेहमी ही गोष्ट सांगत असते की तुम्ही बेबी शॅम्पूने तुमचे केस धुवा. बेबी शॅम्पूमध्ये केमिकल्स खूप कमी असतात आणि त्याच्यामुळे तुमच्या केसांना अगदी जास्त काही हानी होत नाही. म्हणून तुमचे केस जर धुताना खूप जास्त गळत असतील तर तुम्ही बेबी शॅम्पूने हेअर वॉश करा. मला गंधाली मॅमनी हा क्वेश्चन केलेला आहे की एक चांगली नाईट क्रीम आणि सनस्क्रीन सजेस्ट करा. मी पिलग्रीम खूप चांगल्यापैकी सजेस्ट करत असते नाईट क्रीममध्ये. 2 प्रकारचे नाईट क्रीम आहे पिलग्रीममध्ये, अंडर आय क्रीम पण आहे, नाईट ग्लो क्रीम पण आहे, स्लीपिंग जेल पण आहे. तिघही बेस्ट आहे. त्याचप्रमाणे मी पतंजलीचा ॲलोवेरा जेल सगळ्यांना नेहमी सांगत असते, पतंजलीचा ॲलोवेरा जेल खूप चांगली नाईट क्रीम आहे, तुम्ही ती नक्की ट्राय करू शकता. पतंजलीची ॲलोवेरा जेल रात्री झोपताना तुम्ही चेहऱ्याला लावले आणि सकाळी धुतले तर तुमच्या चेहऱ्यावरचे डाग हळूहळू कमी होणार आहे, डार्क सर्कल्स कमी होणार आहे, चेहऱ्यावरचे सुरकुत्यासुद्धा कमी होणार आहे आणि टॅनिंग पण कमी होते. तर मी सर्वात जास्त प्राधान्य देत असते तर ते पतंजलीचा ॲलोवेरा जेललाच देत असते. बेस्ट सनस्क्रीनमध्ये मी 2 ते 3 सनस्क्रीन सजेस्ट करू शकते. जर तुमची स्किन खूप जास्त ऑइली असेल तर तुम्ही VLCCची सनस्क्रीन वापरा आणि जर तुमची स्किन खूप जास्त प्रमाणात ड्राय असेल तर तुम्ही न्यूट्रोजिनाची सनस्क्रीन वापरा आणि तुम्ही नॉर्मल स्किन तुमची असेल तर तुम्ही पिलग्रीमची सनस्क्रीन यूज करू शकताय. त्याचप्रमाणे लोटसची क्रीम आहे, भरपूर सारे ऑप्शन्स आहेत आपल्याला सनस्क्रीनमध्ये. या प्रकारच्या सनस्क्रीन ज्या आहेत त्या तुम्ही यूज करू शकतायत. जसं की आपण डागरहित चेहऱ्याबद्दल बोलत आहोत तर तुम्ही व्यवस्थित आहार घेणं आणि व्यवस्थित पाणी पिणं खूप जास्त गरजेचं आहे. बऱ्याच महिला पाणी पिण्याकडे खूप दुर्लक्ष करतायत, आहाराकडे दुर्लक्ष करतायत. रोज फक्त जेवायचे म्हणून जेवायचे, पोट भरेल म्हणून जेवायचे असं न करता आपण जर आहार व्यवस्थित घेतला, म्हणजे बघा आपण जसं आपल्या लहान मुलांना व्यवस्थित फळ रोज देत आहोत खायला, त्यांना न्यूट्रिशन्स आपण चांगले देत आहोत, असं जर आपण करत आहोत की त्यांना खूप चांगल्या प्रकारचे आपण व्हिटॅमिन्स देत आहोत तर आपणही ते घेणं गरजेचं आहे. पालक खाल्ल्यामुळे तुमचे केस गळणं खूप पटकन कमी होते. तुम्ही पालकाच्या सीझनमध्ये तुम्ही 1 ते 2 दिवस आड पालक जर खाल्ली तर तुम्हाला त्याचा चांगला असर तुमच्या त्वचेवर आणि केसांवर दिसून येणार आहे. पपई खाण्याच्या सेवनाने सुद्धा तुमची स्किन आणि हेअर्स जे आहेत ते चांगले होत आहेत. पपई खाल्ल्यामुळे तुमची तब्येत कमी होत असते. व्यवस्थित पाणी पिणं म्हणजे सकाळी ना 1 ग्लास गरम पाणी पिलं तरी तुमची स्किन तुम्हाला खूप चांगल्यापैकी क्लिअर झालेली दिसते. सकाळी उठल्यावर 1 ग्लास कोमट पाणी पित चला, प्लेन पिलं तरी सुद्धा चालणार आहे.
तुम्हाला खूप चांगला रिझल्ट मिळणार आहे त्याच्यावरून. जर का तुम्ही एका चांगल्या प्रकारचं सकाळी उठल्यावर फक्त फ्रेश गरम पाणी गरम केलेलं आहे आणि ते कोमट पाणी तुम्ही व्यवस्थित घोटघोट पिलं, तुमचा वेट कंट्रोल होईल, तुमचा चेहरा क्लिअर होईल आणि तुम्हाला बऱ्याच काही समस्या असतील, म्हणजे संधिवात असू दे, हातपाय दुखणं, ह्या सगळ्या गोष्टींवर एक ग्लास, असं म्हणतात की एक ग्लास कोमट पाणी हे 137 आजारांवरचं चांगलं औषध आहे. तर तुम्ही सकाळी उठल्यावर जर कोमट पाणी पिलं, बेली फॅट कमी होते, चेहऱ्यावरचे डाग कमी होतात आणि तुमचा हेअरफॉलसुद्धा थांबतो. तर अगदी छोट्या छोट्या गोष्टी असतात, जसं मी तुम्हाला फेसपॅकबद्दल सांगत असते, तुम्हाला खूप जास्त टॅनिंगचा प्रॉब्लेम असेल तर तुम्ही डिटॅन फेसपॅक वापरणं विसरूच नका. तुम्हाला टॅनिंग जी झालेली आहे, म्हणजे जर तुमची स्किन खूप टॅन झाली आहे, काळी पडलेली आहे, तर तुम्हाला फेसपॅक हेच एक ऑप्शन आहे, हे सगळ्यांनी इथे लक्षात ठेवा. फेसपॅकमध्ये तुम्ही उपटनचा फेसपॅक वापरू शकतायत, त्याचप्रमाणे रागाचा डिटॅन फेसपॅकसुद्धा तुम्ही वापरू शकतायत. तसंच तुम्ही जे काही ऑर्गॅनिक फेसपॅक असतात त्याच्यातले सुद्धा फेसपॅक तुम्ही वापरू शकतायत. टॅनिंगवर फेसपॅक हा एकच ऑप्शन आहे, दुसरा कुठलाच ऑप्शन्स नाही आहे. मी जो फेसपॅक आहे तर तो मी माझा स्वतःचा होममेडच फेसपॅक करत असते, ज्याचा मी बनवतानाचा व्हिडिओ केलेला आहे. तुम्हाला जर तो व्हिडिओ हवा असेल तर तुम्ही मला नक्की तो व्हॉट्सअपला 7755925370 ह्या नंबरला व्हॉट्सअपला मेसेज करा. मी तुम्हाला नक्की त्या फेसपॅकची व्हिडिओ देईल आणि तो फेसपॅक तुम्ही चेहऱ्याला, मानेला, हाताला टॅनिंगसाठी नक्की वापरू शकतात. त्याच्यामुळे पिगमेंटेशन्सचे पण डाग बऱ्यापैकी कमी होतात. तर तुम्ही नक्की मला मेसेज केला तर मी तुम्हाला त्याची लिंक नक्की शेअर करेल. तुम्हाला सेशन कसं वाटलं आहे मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. आणि उद्या तुमच्यासाठी मी सेशन घेऊन येत आहे की तुम्हालासुद्धा यावर्षी लग्न सराईमध्ये कशा प्रकारची साडी निवडायची आणि ती साडी व्यवस्थितरित्या नेसण्याची पद्धत कशी आहे आणि त्याचा लुक चांगला दिसण्यासाठी तुम्ही कुठल्या टिप्सचा वापर करावा, हे सेशन मी तुमच्यासाठी उद्या घेऊन येत आहे. उद्याच्या सेशनसाठी आमच्या पेजला नक्की फॉलो करा. रोज दुपारी 3 वाजता फ्री सेशन्स असतात. ज्यांनाही फ्री सेशन अटेंड करायचं असेल त्यांनी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या व्हॉट्सअप ग्रुपच्या लिंकला क्लिक करा आणि ग्रुपला जॉईन करा. ज्यांनाही आणखीन काही माहिती हवी असेल त्यांनी आम्हाला मेसेज करा. आणि आणखीन एक गोष्ट की रेग्युलरचे जे आमचे क्लासेस असतात, म्हणजे जसं share market, basic English speaking, mother English speaking, त्याचप्रमाणे प्रोफेशनल इंग्लिश स्पीकिंग, अबॅकस ह्या कोर्सची तुम्हाला आणखीन माहिती हवी असेल तर आम्हाला फॉलो करा. Thank you.